हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज हे पहा श्रावणी सोमवार आहे, त्यासाठी मी कारल्याची भाजी बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने एकदम. श्रावण सोमवार उपवास सोडण्यासाठी वरण भात, चपाती, मेथीची भाजी, कारलं, घोसाळ्याची भजी असे भरपूर काही पदार्थ करत असतो आम्ही. तर त्यात तुम्हाला मी कारल्याची भाजी बनवून दाखवते कशी करायची आहे ती. तर त्यासाठी मी स्वच्छ अशी दोन दोन कारली घेतलेली आहे. आता ती आपण चिरून घेऊया. तर हे पहा असे लांब लांब फोडी करायचे आहे. तर ह्या फोडींमधले ना आतलं असं काढून घ्यायचं आहे गर, हा बिया असतात त्या. हे पहा ह्या पद्धतीने. तर हे पहा ह्या पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे पहा संपूर्ण. तर सर्व कारले ना तर मी अशीच करून घेते आता, त्यातलं बिया काढून घेते आतला. तर पहा मी कारल्यामधलं संपूर्ण बिया काढून घेतलेले आहे. आता आपण पाणी गरम करण्यासाठी घेत ठेवलेलं आहे. हे पहा कारली ना आपण आता वाफून घेणार आहोत. छान मस्त असं वाफून घ्यायची. म्हणजे पद्धतीने केलं ना का कारली पण कडू होत नाही जास्त आणि पटकन पण शिजतात नंतर. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून घेऊया. नऊ दहा मिनटं आपण जरा त्याला वाफून घेऊया आता. तोपर्यंत दुसरी मसाल्याची तयारी करूया. तर हे पहा थोडंसं आपण खोबरं चिरून घेऊया. हा लसूण आहे, हे आलं आहे, आल्याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आलं, लसूण आणि खोबरं. खोबरं असं बारीक चिरून घ्यायचे, नाही तर तुम्ही किसून घेत असेल तर किसून घेतलं तरी चालेल. तुम्ही हे असं बारीक चिरून घेतले. आपली कारली वाफून होतात तोपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता खोबरं चिरून झाले आणि एकदम छान असं अप्रतिम असं हे कारलं लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. मी कारल्याच्या तशा भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहे आपल्या चॅनलवर, तर तुम्ही ते पाहू शकता. आता हे आपण सर्व भाजून घेऊ, खोबरं, शेंगदाणे, आलं आणि लसूण. ते पहा आपलं तेल आता गरम झालेलं आहे. थोडे शेंगदाणे घालून घेऊ. चांगले असे प मस्त परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे, आपल्याला तळून घ्यायचे चांगले. त्याच्यातच आता आपण बारीक चिरलेलं खोबरं घालायचे.
त्याच्यातच लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे. खोबरं चांगलं तांबूस होईपर्यंत थोडंसं असं काढून घेऊया. ह्या पद्धतीने ना माझी आई कारलं करायची, खूप छान लागते ह्या पद्धतीने कारलं केलं तर. हे पहा झालेलं आहे. आता मी थंड करून घेते मस्त असं. हे पहा आपले कारले वाफून झालेले आहेत, ऐंशी टक्के शिजलेली आहेत ही कारली आपली. आता ही बाजूला ठेवते. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण खोबरं आणि शेंगदाणे आपण भाजून घेतलेलं आहे, ते घेऊया. आता त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद, हा माझा होममेड मसाला आहे तो अर्धा चमचा घातलेला आहे. आणि हा जो माझा कांदा लसूण मसाला आहे ना अंबारीचा, तो वापरते मी, तो घालते मी एक चमचा. हे पहा थोडंसं जिरं. आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तर हे पहा आपण एकदम अशी पेस्ट नाही केली, पाणी न घालता आपण असं कोरडंच जरा मोठं मोठं असं करून घेतलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, ह्या कारल्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे सगळं, असं दाबून भरायचंय. तर हे पहा ह्या पद्धतीने कारलं पूर्ण भरून घ्यायचे दोन्ही साईडने पॅक करून. आता सर्व कारले मी अशीच भरून घेते. तर हे पहा कढई गर कढईत तेल ठेवलेलं आहे. मगाशीच आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे, तेच तेल आहे, त्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता ते तेल गरम होऊन देऊया. आता तेल गरम झालेलं आहे, थोडीशी मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, थोडासा हिंग घालायचा आहे. आणि ही आपली भरलेली कारली घालून घ्यायची आहे. मग मीठ घालायचं राहिलं होतं, मी नंतर त्या मसाल्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे बारीक करून घेतल्यानंतर. तेलामध्ये चांगली परतून घेऊया.
त्याच्यावर आता झाकण ठेवूया जरा दोन मिनिट. आता झाकण काढूया. मस्त असं तेलामध्ये कारले ऑलरेडी शिजलेलीच आहेत. आता उरलेला मसाला घालून घेऊया आपण. आता पुन्हा झाकण ठेवूया, एक वाफ येऊ देऊया. तर हे पहा, आपण आता झाकण काढून पाहूया. का पहा, थोडंसं पाण्याचा शिपका मारला होता, दोन चमचे पाणी घातलं होतं मी. बघा किती छान असं बघा तेल सुटले त्याला मस्त. बघा थोडंसं तेल जास्त घातलं ना छान लागते. एकदम असं भन्नाटपैकी आपलं हे कारलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये ना आता मी हे पहा थोडासा गूळ घालते, गूळ घालायचे विसरले होते. आणि कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी. मिक्स करून घेऊया. आता गूळ घातलाय ना तर एक वाफ येऊन देऊ, म्हणजे सगळा गूळ व्यवस्थित विरघळेल आणि छान अशी चव येईल. एक वाफ येऊ देऊया. झाकण ठेवूया. हे पाहता झाकण काढूया. दोन मिनिट ठेवलं होतं. बघा आपली कारल्याची रेसिपी तयार. वा किती छान आणि चविष्ट एकदम होते अशी. कलर पण पहा किती छान आलाय आणि चवीला पण तितकी छान लागते. तर आपली ही रेसिपी कारल्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आपली ही कारल्याची रेसिपी तयार.